नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक असणारी प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या टी आर पी यादीत खाली उतरताना दिसते. स्टार प्रवाहावरील ही मालिका कायमच टी आर पीमध्ये टॉप थ्रीमध्ये होती. मात्र अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने मालिकेला रामराम ठोकला आणि प्रेक्षकांनी मालिकेकडे पाठ फिरवली. मालिकेतील सागर आणि मुक्ता यांची जोडी प्रेक्षकांना आवडते. मात्र आता मालिकेतील आणखीन एका अभिनेत्रीने मालिकेचा निरोप घेतलाय. अभिनेत्रीने तिच्या इन्स्टा अकाउंटवरून पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली. मालिका आता रंजक वळणावर आली आहे. सागर कोळीची फॅमिली पूर्ण झाली. आदित्यनेही मुक्ताचा आई म्हणून स्वीकार केला आहे. या मालिकेतून काही दिवसापूर्वी अचानक तेजश्री बाहेर पडली. प्रेमाची गोष्ट मालिकेतून स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल सोमारे बाहेर पडली आहे. तिच्या जागी आता दुसऱ्या अभिनेत्रीची वर्णी लागली आहे. कोमलने पे पोस्ट शेअर करत याबद्दलची माहिती दिली. कोमलने मालिकेच्या सेटवरचा फोटो शेअर केला आणि लिहिलं, आता स्वातीला निरोप देण्याची वेळ आली आहे, पण प्रेमाची गोष्ट मालिकेतील आठवणी आणि शिकवण माझ्यासोबत कायमच राहील. या अद्भुत शोचा भाग होण्याची संधी मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल स्टार प्रवाह आणि शशी सुमित प्रोडक्शनचे आभार. या मालिकेने मला एक नवीन कुटुंब दिले आहे आणि मी ते नेहमीच जपून ठेवेन. या मालिकेच्या आधी कोमलने कलर्स मराठी वाहिनीवरील सोन्याची पावलं मालिकेत पद्मिनीची भूमिका साकारली होती. तसेच लक्ष्मीनारायण मालिकेत पार्वतीची आणि सन मराठीवरील प्रेमास रंग यावे मालिकेत पुष्पाची भूमिका साकारली होती. मात्र कोमल प्रेमाची गोष्ट मालिकेमधून घराघरात पोचली.